नाशिक येथील भांडी बाजार दुकानातून मूर्ती चोरी करणाऱ्या तीन महिला क्राईम ब्रँच युनिट 1च्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 20 ऑगस्ट 2025 रोजी भांडी बाजार येथील एका दुकानातून तीन अनोळखी महिलांनी गणपती आणि हत्तीच्या मूर्ती चोरी केल्याचा गुन्हा सरकारवाडा पोलीस ठाण्यात दाखल झाला. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना क्राईम ब्रँच युनिट 1च्या पोलीस हवालदार संदीप भांड यांना मिळालेल्या माहितीने सदरच्या मूर्ती चोरी करणाऱ्या महिला या बाहेरगावी जाण्यासाठी मेळा बस स्टँड नाशिक येथे येणार असल्याची माहिती मिळताच क्राईम ब्रँच युनिट 1च्या पथकाने सापळा रचून जुन्या CBS बाजूकडून मेळा बस स्टँड नाशिक या ठिकाणी जाणाऱ्या सुमनबाई सावळीराम जाधव, फुलाबाई शिवाजी गायकवाड, कमलबाई राधाकिसन जाधव या महिलांना पथकाने ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून 15,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आणि पुढील तपास सरकारवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 1 वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार संदीप भांड, प्रशांत मरकड, प्रदीप म्हस्ते, मिलिंद सिंग परदेशी, नजीम खान पठाण, विशाल देवरे, रमेश कोळी, धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार जोगेश्वर बोरसे, मुख्तार शेख, गोरक्ष साबळे, महिला पोलीस हवालदार शर्मिला कोकणी, महिला पोलीस अंमलदार मनीषा सरोदे, अनुजा एल्वे, पोलीस अंमलदार समाधान पवार आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.